मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार का? येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार, काय आहे सविस्तर चर्चा. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभाव जो 35 ते 45 रुपये स्थिर झालेला होता, आता तो बाजारभाव 40 ते 45 वरून 45 ते 50 रुपये प्रति किलोपर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा 50-55चा टप्पा ओलांडणार का? 55 ते 60 रुपये प्रति किलो सोयाबीनला बाजारभाव मिळणार का? शेतकऱ्यांच्या जो काही मनामध्ये प्रश्न आहे, 55 रुपये कमीत कमी बाजारभाव आहे, तो हमी भाव जर आपल्याला मिळाला तरच सोयाबीनचं उत्पन्न परवडत आहे. कारण का बघा, याच्या मागची पार्श्वभूमी आपण समजून घेणं गरजेचं आहे. खतांचा आपण जर वापर बघितला, त्याचबरोबर औषधांचा वापर बघितला, फवारण्या बघितल्या, बियाणे बघितलं, त्याचबरोबर मजुरी बघितली, या सर्वाचा विचार जर केला सोयाबीन पीक अतिशय तोट्यात आलेलं आहे. 40-45 रुपये म्हणजे अतिशय कमी बाजारभाव आहे. 2 ते 3 वर्षापासून हा बाजारभाव तेवढाच आहे. सरकारने जरी जाहीर केलेला असलं 53 रुपये, पण जर शेतकऱ्यांना 55 रुपये जर बाजारभाव मिळाला तरच सोयाबीन पीक परवडणार आहे. कारण आपण एकरी जर हिशोब बघितला, एकरी 8 ते 10 क्विंटल सरासरी उत्पन्न होत आहे. जर 5,000 हिशोब केला आपण तर 50-60 हजार रुपये, त्याच्यात खर्च बघता सोयाबीन पिकामध्ये शेतकऱ्यांचं मुद्दलसुद्धा निघणं गरजेचं आहे. आता जर आपण बघितलं तर थोडासा बाजारभाव वाढत आहे, परंतु 50-55च्या पुढे जर बाजारभाव गेला तरच शेतकऱ्यांना सोयाबीन पीक परवडणार आहे, नाहीतर भविष्यामध्ये सोयाबीन पिकावरती मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहणार आहे. कारण का बघा, सोयाबीनचे जे उत्पादक शेतकरी आहे 15 ते 20% घटलेलं आहे. याचं सर्वात मोठं कारण शेतकऱ्यांचा जो का अभ्यासक वर्ग आहे यांनी सांगितलं आहे की सोयाबीन पीक सध्या तरी परवडण्यासारखं नाही, कारण सोयाबीनला भरपूर असे रोगराई आलेले आहे. त्यानंतर सोयाबीनचे जे बाजारभाव आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट तिथंच अडत आहे. सरकारने जरी 4892 बाजारभाव दिला होता, प्रत्यक्षात 20 ते 30% शेतकऱ्यांना सुद्धा एवढा बाजारभाव मिळाला नाही. यावर्षी 5300चा बाजारभाव आहे, परंतु किती शेतकऱ्यांना बाजारभाव मिळणार आहे हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये आता थोडासा बाजारभाव वाढायला सुरुवात झाली आहे. याचं कारण जर आपण बघितलं तर 2 ते 3 महत्त्वाची कारणे आहे. पहिलं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेलाच्या मागणी वाढलेली आहे. दुसरं, महाराष्ट्राच्या बाहेरील बाजारपेठेमध्ये सोयाबीन 55-60चा टप्पा गेलेला आहे. महाराष्ट्रातसुद्धा जो 45-50चा टप्पा आहे तो आता सोयाबीन सरासरी ओलांडत आहे. याच्यामध्ये वाशिम मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, उमरेड मार्केट असेल, लातूर मार्केट असतील, या महत्त्वाच्या मार्केटमध्ये आवक अजूनही चांगली टिकवलेली आहे. बाजारभाव या ठिकाणी 4500 ते 4800-900 पर्यंत बाजारभाव गेला आहे. परंतु सोयाबीनला कमीत कमी 5500 बाजारभाव मिळाला भविष्यात तरच सोयाबीन पीक शेतकऱ्यांसाठी परवडणार आहे. त्या दृष्टीने सरकारने योग्य ते नियोजन केले पाहिजे, आंतरराष्ट्रीय ट्रेडिंग वाढवली पाहिजे. जे का सोयाबीनचं रॉ मटेरियल आहे, ज्यापासून बेस प्रॉडक्ट तयार होतात, हे प्रॉडक्ट्स वाढवणे गरजेचं आहे. आणि तेल आहे, ही बाहेरच्या देशातून तेल आणण्यापेक्षा आपल्या सोयाबीनपासून जास्तीत जास्त तेल निर्मिती केली तर सोयाबीनच्या पिकामध्ये 100% शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. 5-5.5 हजाराचा टप्पा जर सोयाबीनने ओलांडला तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि तो लवकरच ओलांडेल यात काही शंका नाही. परंतु सरकारने ट्रेडिंग असेल, इंटरनॅशनल मार्केट असेल, याच्या धोरणामध्ये जर सुधारणा केली तरच लवकरात लवकर सोयाबीन आपली 5,000, 5,500, 6,000चा टप्पा ओलांडणार आहे. कारण आपण बघितलं असेल 3 वर्षापासून सोयाबीनला 40-45चा बाजारभाव आहे. तेवढ्या कमी दरात सोयाबीन पिकवणे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हवामान असेल, ऋतुबदल असेल, त्याच्यावरती रोगराई असेल, या सर्वाचा सामना करून शेतकरी पीक आणत आहे. परंतु बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांवरती एक नाराजीचा सूर आहे. तूर असेल, सोयाबीन असेल, या पिकांकडे सरकारने लक्ष दिलं नाही जर तर जो काही मध्यमवर्गीय शेतकरी आहे तो शेतकरी शेती करणं बंद करेल असंही सर्व शेतकऱ्यांची भूमिका आहे. त्यामुळे सर्वात लवकर शेतकऱ्यांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सोयाबीनला 5,000, 5,500, 6,000चा बाजारभाव देणं गरजेचं आहे. मग हे कधी मिळेल तर आपण शेतकऱ्यांसाठी विशेष योजना आणू. मग त्यामध्ये कोणती योजना असेल, हमीभावाची योजना सरकार देते, पण प्रत्यक्षात किती व्यापारी हमीभावाचं पालन करताय हे बघणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर इम्पोर्ट एक्सपोर्ट ट्रेडिंग, आपल्याकडचा माल असूनसुद्धा आपण बाहेरून जास्त माल आणतो आहे, हेच पण सरकारचं धोरण चुकतं आहे. त्यामुळे सरकारने योग्य ते निर्णय घेऊन महाराष्ट्रातील सोयाबीनला 45चा बाजारभाव जो आहे तो 55चा कसा होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तरच मराठवाडा असेल, विदर्भ असेल या ठिकाणचा शेतकरी तरेल, नाहीतर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी सोयाबीनला आत्ता 15% घट आहे, पुढच्या वर्षी 30% घट असणार आहे. याचा फायदा बाहेरचा राज्य आणि बाहेरच्या देशातील शेतकऱ्यांना होणार आहे. सोयाबीन पिकाचे बाजारभाव लेटेस्ट वाढणार आहे. आपणास हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये चॅनलच्या माध्यमातून आपण अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण कुठून आमचा व्हिडिओ बघत आहात कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.